सर्वांना नमस्कार स्वयं दृष्टिकोन विकास शब्द फार महत्त्वाचे आहेत त्याच्यामागचा दृष्टिकोन आपला काय आहे प्रथम विचार करायला पाहिजे स्वयं शब्द कशाचा आहे स्वयंशब्द काय सांग आम्ही स्वयं, स्वयं कशाला म्हणू तर सामान्यतः स्वयंशब्द जो आहे तो मी या देहाशा संबंधामध्ये वापरतो आणि त्या देहाचा दृष्टिकोन घेऊन जो जगतो तो कलियुगामध्ये जगतो असं संत म्हणतात चार युग सांगितली कलियुग आहे पहिलं सत्ययुग आहे नंतर रेतायुग आहे नंतर द्वापार युग आहे आणि नंतर कलियुग आहे तर स्वयंला हा जो स्वयं आहे तो स्वयं हा देहाचा द्रष्टा आहे देहाचं अधिष्ठान आहे ते स्वयं हे चैतन्याचं स्वरूप आहे पण त्या स्वयंची जाणीव किंवा दृष्टी आपल्याकडे नाही म्हणून महाराज म्हणायचे की ज्या वेळेला एखादी गोष्ट आपल्याला दिसत नसते तर डॉक्टर काय करतात डोळ्यावरचा पडदा काढतात पण डोळा बदलत नाहीत म्हटले आणि ज्या वेळेला आपली दृष्टी बिघडलेली असते त्यावेळेला एकाची दोन माणसं दिसतात आहे ती वस्तू जशी आहे तशी दिसत नाही तर त्यावेळेला सुद्धा दृष्टी आपली असते पण दृष्टीचा कोण बिघडलेला असतो मग संत काय करतात त्या आमची जी दृष्टी आहे समाजाकडे बघण्याची आणि स्वतःकडे बघण्याची त्या दृष्टीचा जो कोण बिघडलेला आहे ना तो सरळ करायचा आहे म्हणून दृष्टिकोन जो आहे ना तो दृष्टिकोन म्हणजे कोण आमचा बिघडला आहे पहिला आम्हीच बिघडलेलो आहोत आम्ही बिघडलोय म्हणजे काय की आम्ही कोण आहोत हे न जाणं म्हणजे आम्ही बिघडल्याचंच लक्षण आहे आणि जे आम्ही आहोत त्याची विस्मृती हे अज्ञानाचं लक्षण आहे आणि ते घेऊनच आम्ही जीवन जगतो जे जी आम्ही आहोत त्याची आम्हाला ओळख नाही त्याची ओळख व्हावी म्हणजे स्वयंची ओळख होईल आणि हा स्वयं हा सर्व धर्मामध्ये जातीमध्ये हा कसा आहे तर तो एकसारखा आहे तो जाणता आहे तो रूप आहे तो ज्ञानरूप आहे त्यालाच आपण चैतन्य म्हणतो त्यालाच आपण देव म्हणतो त्यालाच पांडुरंग म्हणतो तर या कार्यक्रमामधून आपल्याला त्या स्वयंच्या विकासाचा बोध संतांनी आपल्याला दाखवलेला आहे सामान्यतः योगाचं चिंतन करत असताना देहाची देहाच्या संबंधातनं किंवा देहाचा विकास म्हणजे योग असा सामान्यतः अर्थ घेतला जातो पण सुतारसरांनी स्वयं सांगितलेला आहे देहदृष्टिकोन नाही स्वयं दृष्टिकोन सांगितला आणि त्याचा विकास सांगितला संतांनी त्या स्वयंचा विकास करण्यासाठी त्या चैतन्याची ओळख करण्यासाठी ज्ञानाच्या सात भूमिका सांगितल्या शुभेच्छा सुविचारणा तनुमानसा सत्वापत्ती असंसक्ती पदार्थ भावना तुर्यगा या ज्ञानाच्या भूमिकेमध्ये येत असताना अज्ञानाच्या सात भूमिका ओलांडायला सांगितली त्याच्यामध्ये अज्ञान आवरण विक्षेपरोक्षज्ञान अप्रोक्षज्ञान शोकनिवृत्ती आणि निरंकुशात वृत्ती ह्या ज्ञानाच्या सात भूमिका अज्ञानातल्या आहेत आणि ह्या ज्ञानाच्या भूमिका ज्ञानातल्या आहेत जीवानं आपल्याला स्वतःला देह समजून जीवन जगणं हे कलियुगामध्ये झोपलेल्या माणसाचं लक्षण आहे जसं एखादा मनुष्य गादीवर झोपलेला आहे रात्री उठलेला नाही तो कलियुगामध्ये आहे असं समजायचं आहे जो नुसताच जागा झालाय पण अजून काही समजत नाही मी कोल्हापुरात आहे का पंढरपूरमध्ये आहे मी कुठे नोकरीला आहे पण नुसताच जागा झालाय अजून काय त्याला समजे ना बऱ्याच वेळेला आपलं असं होतं कुठल्या तरी स्वप्नातनं जागा झालेला असतोय आणि त्या स्वप्नाचा प्रभाव असतो त्यामुळे ते स्वप्न जसं असेल तसेच आपल्या डोक्यामध्ये अनुभूती असते त्यातनं हळूहळू जागा झालेला जो मनुष्य आहे ना तो त्या द्वापार युगामध्ये आलेला असतो म्हणजे नुकतंच दुसरं पाऊल टाकलेलं आहे नुसतं अजून स्वतःला चाहू लागली मी त्या स्वप्नामध्ये नाही जरा वेगळं जगामध्ये मी आहे त्यानंतर तो मनुष्य गादीवरून उठतो आणि मग दंतमंजन प्रातर्विधी वगैरे करायला लागतो कारण त्याला लक्षात येतं की आपण कुठेतरी नोकरीला आहोत आपल्याला कामाला जायचं आहे तसं ज्या वेळेला तो मनुष्य उठतो कामाला लागतो काहीतरी व्यायाम करतो योग करतो त्याला त्रेता युगामध्ये आलेल्या माणसाची उपमा दिलेली आहे आम्ही कोणत्या युगामध्ये आता सध्या जगतोय हा प्रत्येकानं विचार करायचा आणि जो कार्याला लागला त्रेतायुगामध्ये येऊन आपल्या नोकरीला गेला तिथं कर्म केलं काय असेल ते थे केलं त्यानं कार्य तत्परतेनं केलं आणि आपलं कार्य सिद्ध केलं त्याला सत्ययुगामध्ये गेलेल्या मनुष्याची उपमा दिलेली आहे आता हा झाला दृष्टांत तो आपल्याला लावून बघूया संत म्हणतात ज्याला स्वतःची ओळखच नाही काही समजतच नाही इतरांची ओळख नाही तो कलियुगामधला आहे ज्यानं काहीतरी दोन चार पुस्तकं वाचलेली आहेत आणि काहीतरी बाबा हे देह नसून काहीतरी चैतन्य आहे हे ते स्वतःला त्यांना श्रवण केलं वाचलं तर तो त्या दुसऱ्या युगामध्ये गेलेला आहे दो अपार युगामध्ये ते आत्मचैतन्य कसं आहे म्हणून ज्यांना श्रवण मन निधीद्यासन किंवा संतांची ओळख करून घेतलेली आहे संतांच्या जवळ गेलेला आहे त्यांच्याकडून बोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तो त्रेता युगामध्ये गेलेला आहे आणि चौथ्या त्याच्या टप्प्यामध्ये तो काय होतो तर पहिला बद्ध असतो नंतर मुमुक्षू होतो दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे द्वापार युगामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये तो साधक होतो आणि त्या साधकाकडं विवेक वैराग्य शमदमादी षटक संपत्ती आणि तो मिळतो मग त्याला म्हणायचं तो त्रेता युगामध्ये गेलेला आणि चौथ्या टप्प्यामध्ये या साधनांचा सा उपयोग करून ज्यानं साधना केली आणि मी कोण आहे माझं स्वयंचं स्वरूप काय आहे हे पंचमहाभूतांचं हे अन्नमय शरीर हे मी आहे का ह्या देहाच द्रष्टा आतमध्ये कुणीतरी आहे आणि द्रष्टा जो आहे तो दृश्यापेक्षा भिन्न असतो मी माझ्या डोळ्यांना पाहतो पाहणारा डोळ्यापेक्षा भिन्न आहे मी माझ्या हाताला पाहतो हातापेक्षा मी भिन्न आहे मी माझ्या पायांना अवयवयांना पाहतो म्हणजे मी त्याच्यापेक्षा जाणता भिन्न आहे त्या जाणत्याकडे ज्या वेळेला त्याचं लक्ष जातं आणि तो जाणता समजून घेऊन त्याची अनुभूती ज्या वेळेला येते त्यावेळेला तो, हो तो सत्य लोकामध्ये ब्रह्मलोकामध्ये स्थिर होतो म्हणजे स्वयंची ओळख होत अशा पद्धतीचा विचार संतांनी मांडलेला आहे पण आपण सत्ययुग द्वापार त्रेतायुग द्वापारयुग आणि कलियुग ह्याच्या व्याख्या काहीतरी वेगळ्याच करून बसतो ज्या वेळेला आपली आपल्याला जाणीव नसणे असं दिवसामध्ये किती वेळ असते रात्री तर असतेच असते म्हणजे ते कलियुगच आहे आपण दिवसभर कलहामध्ये असतो म्हणजे कलियुगामध्येच असतो आणि दिवसभर मी देह म्हणून ज्या वेळेला मिरवतो त्यावेळेला सुद्धा आपण कलियुगामध्येच असतो मग आता आपण बघायला पाहिजे स्वतःकडे मी कलियुगामध्ये आहे का सत्ययुगामध्ये आहे मी माझ्या स्वरूपाकडे जाण्यासाठी तयार आहे का दिवसात किती वेळ तयार आहे नाही देहाला मिरवायला तयार आहे आमची माझी एक मार्गदर्शक होती दादा महाराज मनमाडकर ते नखरा शब्दाचा अर्थ सांगायचा नखरा खरा नाही तो नखरा न खरा मग न खरा ह्यातला खरा कोण ह्यातला खरा तो आहे स्वयं आणि खोटा कोण आहे हा मग या नखऱ्या बरोबर जीवन जगणं हे नाटकी जीवन आहे आणि खऱ्याबरोबर स्वयंबरोबर जीवन जगणं हे योग जीवन आहे आणि खोट्याबरोबर जीवन जगणं हे भोग जीवन आहे नखऱ्याबरोबर आणि दिवसभर आमचा नखरा चाललेला असतो म्हणून आपला नखरा होऊ नये खरा कोण आहे तो करावा कळावा यासाठी विनयानंद महाराज आदिनाथ महाराज किंवा संत सद्गुरू खरा कोण आहे त्याची ओळख करून देत खरा कोण आहे ज्याचा कधी नाश होत खोटा कोण आहे जो कधी असतो कधी नसतो देह कधी आहे कधी नाही देह काय कधी आहे कधी नाही सकाळचा देह, देह जागृतीतला देह रात्री झोपेमध्ये कुठं आहे जागृतीतलं कोल्हापूर रात्री झोपेमध्ये कुठं आहे नाही आहे मग ते खरं नाही स्वप्नामधली सृष्टी जागृतीमध्ये नाही जागृतीमधली सृष्टी स्वप्नात नाही आणि स्वप्नामधली सृष्टी सुशुप्तीत नाही आणि सुशुप्तीमधला जो आहे त्याची ओळख आम्हाला नाही कारण तिथं सृष्टी नसताना त्या सृष्टीचा जो कोणी जाणता होता ज्याच्यावर ही सृष्टी होती जागृती होती स्वप्न होती सुशुक्ती होती ही सृष्टी आहे तीन प्रकारची पण या तिन्ही अवस्थांमधला जो स्वयं आहे ना तो बदलत नाही अवस्था बदलते आणि अवस्था जाणणारा अवस्थी देहामध्ये असणारा देही हा स्वयं जो आहे ना तो अजिबात बदलत नाही तो तुमच्या माझ्यामध्ये तो तोच आहे आणि तोच कबीर आहे तोच कबीर आहे आम्ही आमच्यातल्या कबीराला ओळखलं का हो आम्ही त्या कबीराला हिंदू केलं आम्ही त्या कबीराला मुस्लिम केलं पण कबीरांना स्वत कबीरांनी स्वतःला कधी मुस्लिम केलं नाही कधीही कुठल्या धर्मामध्ये केलं नाही आम्ही मात्र कबीरांकडे बघण्याचा दृष्टिकोन कधी बदलणार आणि आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा कबीरांसारखा कधी होणार की ना मी मुस्लिम आहे ना हिंदू आहे ना मी मराठा आहे ना ख्रिश्चन आहे मी एक स्वयं आहे आणि या स्वयंची दृष्टी या पुस्तकाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरीच्या निमित्तानं गीतेच्या निमित्तानं देण्याचा प्रयत्न संत करतायत आणि संत सांगतात सृष्टीमध्ये बदल करू नका सृष्टी ही ईश्वराच्या स्वाधीन आहे दृष्टी तुझ्या स्वाधीन आहे आणि म्हणून शुद्ध दृष्टीनं जर तू संतांच्याकडे सृष्टीकडे समाजाकडे बघितलंस तर तुला सृष्टी शुद्ध नजरेनं मनु पहले शुद्ध अनुभवाला येईल म्हणून आमच्या महाराजांनी आम्हाला पहिल्यांदा शुद्ध हा मंत्र दिला शुद्ध स्थिर व्यापक आणि परिपूर्ण म्हणजे परमार्थ आम्ही शुद्ध आहोत का आम्ही देहाला शुद्ध करायचा प्रयत्न करतो संत म्हणतात देह मलमूत्राचं भांडार आहे ते शुद्ध कधीही होणार नाही देह अत्यंत मलिन हा आणि देही अत्यंत पवित्र हा देही आणि देह देह मलिन आहे सुतकामधला सोहळा आहे सुतकामधला सोहळा आहे सुतक येणारच आहे पण आत्ता सोहळ्यात असल्यासारखा वाटतोय आणि म्हणून या सुतकातल्या सोहळ्याच्या देहाचं काय त्याच चिंतन त्याच भरण त्याच पोषण त्याच सतत आणि ध्यास घेऊन देहीकडे दुर्लक्ष करू नकोस देहीकडे जाण्यासाठी देहाचा उपयोग कर योगाचा उपयोग कर प्राणायामाचा उपयोग कर आणि म्हणून त्या प्राणायामान काय करायला सांगितले संतांनी श्वास घेताना आम्ही म्हणतो पूरक श्वास कोंडताना म्हणतो कुंभक आणि श्वास सोडताना म्हणतो रेचक संत तसं म्हणत नाहीत संत म्हणतात श्वास घेताना अशी भावना धर की मी देह नसून मी एक आत्मचैतन्य आत्मचैतन्याच्या लहरी आतमध्ये मी घेतोय त्याला म्हणायचं पूरक कारण तेच तेवढं पूरक आहे ते पुरणार आहे श्वास कुंभक ज्या वेळेस आला त्यावेळेला माझ्यामधले देहबुद्धी निघून जात आहे आणि ब्रह्मबुद्धी ब्रह्मी भाव स्थिर होत आहे त्याला म्हणायचं कुंभक मग आंतर कुंभक करा नाहीतर बहिर कुंभक करा माळीसरांना वाटते तो करा कुंभक पोट हलवा आत घ्या पोट हलवा आत घ्या पोट हलवा आत घ्या देहाच्या क्रिया आहेत त्याचा काय संबंध आहे ते झालं ते जड आहे पण जडामध्ये जो चेतन आहे त्याची क्रिया कधी होणार त्याची क्रिया कधी होणार त्याची आम्हाला स्मृती नाही क्रिया कसली करतोय त्यावेळेला म्हणून ही क्रिया जड क्रिया आहे आणि ही क्रिया जी आहे ही विचारांची क्रिया चेतन क्रिया आहे त्या चेतनाचा अंगीकार कुंभकामध्ये करायचा आहे त्याला साठवायचा आहे देहामध्ये आम्ही तो साठवत नाही आम्ही हा प्राण सा हा साठवूया म्हणले साठवा साठवा वा भरपूर साठवा आमचे महाराज म्हणायचे प्राण जेड आहे रात्र दिवस फिरत असतोय त्याला काय कळतच नाही त्याला कुठं कळते पण ज्याच्या सत्तेवर पा प्राण प्राण अपान व्यान समान उदान नाग कृमल देवदत्त धनंजय कृकल हे सगळे दश प्राण ज्याच्या सत्तेवर विहार करतात तो जाणता तुमच्या माझ्या शरीरामध्ये जर नसता तर प्राण म्हणजे त्याला हा म्हटलंय हा वेळेला तलावत नव्हतं उडी मारतो त्यावेळेला एक पाय आतमध्ये असतो दुसरा पाय बाहेर काढतो आणि हाऊस उडी मारतो तसा हा प्राण आहे ना आतमध्ये त्याच्या पाया त्याचे त्याचं त्याचं जे तलाव आहे ना तो म्हणजे चैतन्याचा तलाव आहे आणि प्राणरूपी हंस बाहेर येतो आत जातो पण त्यानं ती दोरी सोडलेली नसते दोरी जर सोडली तर मग पंछी गगन में दूर रहा है देश में। त्या पंछीला प्राणरूपी पंछीला खेळवण्याचं सामर्थ्य त्याला सत्ता देण्याचं सामर्थ्य ज्याच्याकडे आहे ना त्याला स्वयं म्हणतात आणि त्या स्वयंचं आम्हाला चिंतनच नाही स्वयंचं आम्हाला भान नाही म्हणून आम्ही आभान आहे आणि म्हणून या ठिकाणी पूरक आहे कुंभक करायचं आहे ब्रह्मभाव स्थिर करायचा आहे आणि मग रेचेक कशाचा करायचा आहे तर रेचेक करायचा आहे नामरूपाच्या देहाचा हा नश्वर आहे नामरूपाचं ही सृष्टी त्याच्यामधलं ही माया आहे आणि नामरूपाला जे अधिष्ठान आहे तुम्हाला लक्षात येणार नाही ना, ना म्हणून उदाहरण सांगतो याला काय म्हणतात सांगा याला काय म्हणतात बोला बोला खुर्ची खुर्ची खुर्चीच्या अगोदर काय होतं प्लास्टिक प्लास्टिकच्या अगोदर काय होतं पृथ्वी पृथ्वीच्या अगोदर काय होतं चैतन्य त्या चैतन्यामधूनच पृथ्वी आप तेज वायू आकाश निर्माण झालं आणि म्हणून प्रत्येक वस्तू ही पंचमहाभूतांची आहे आणि पंचमहाभूतांना आधार चैतन्य आहे पण चैतन्य दिसत नाही पण त्या चैतन्यावर आधारलेली खुर्ची दिसते आणि खुर्चीला वेगवेगळी नीलकमल आणि ते वेगवेगळी नावं दिली म्हणजे नाम आणि रूप दिसायला लागलं पण नाम आणि रूपाचं अधिष्ठान असून गायब झालं आणि म्हणून असून गायब झालं ह्याला म्हणायचं आमचं अज्ञान संत असलेलं बघतात आणि नसलेलं सोडतात आम्ही नसलेलं धरतो आणि असलेलं सोडून देतो ह्याला माया म्हणतात संत म्हणतात असलेलं बघ त्याला अस्थि म्हणतात म्हणून अस्थि काय आहे मातीपासनं मडकं निर्माण झालं मातीपासनं मडकं निर्माण झालं मडकं अनुभवाला येतं पण मडक्यात आत व्हायर असलेली माती अनुभवायला येत नाही आम्हाला काय भाती अस्थि भाती माती अस्थि आहे मातीच्या मडक्याच्या अगोदर माती आहे मडक्यात माती आहे आणि मडकं नसलं तरी माती आहे म्हणून माती तिन्ही कालामध्ये अस्थि आहे त्या अस्थिवर मडकं भाती आहे ती जे भाती आहे ना ती माया आहे आणि जी अस्थि आहे ना ते ब्रह्म आहे आमच्यातलं कोण आहे आणि भाती कोण आहे हे जाणून घेणं त्यालाच सत असत विवेक असं म्हणतात तो विवेक आमच्या महाराजांनी आम्हाला दिला विवेक वैराग्याचा दीप लावून चरणा समीप तो विवेक म्हणजे सता सत आणि असत विवेक तो सतस सत विवेक बुद्धी आमच्या ठिकाणी असावी आणि प्रत्येक दृश्य पदार्थामधलं अस्तित्व घ्यावं माझं अस्तित्व तुमचं अस्तित्व याचं अस्तित्व सर्व ज्या अस्तित्वावर विराजमान आहेत ना त्याला असं म्हण सर्वत्र ती आहे आणि म्हणून दृश्य पाहू जाता ब्रह्मची ही दिसते कसे दिसते सदरूप हे दिसते चिद्रूप हे दिसते प्रियरूप हे दिसते संतांनी दृष्टी बदलली आणि म्हणून नजरे बदल गई तो नजारे भी बदल गई किस्ती का रूप किस्ती का रूख बदल गया तो किनारे मी बदल गे आमचे नजरे बदलली ना तर देव बघण्यासाठी काशीला जायची गरज नाही मन चंगा तो कठोरे मी गंगा दृष्टी बदलली तर तुमच्या इथेच ईश्वराची सृष्टी आहे तुमच्याकडे बघण्याची स्वयंकडे बघण्याची दृष्टी जर बघितली तर तुम्हीच ईश्वर स्वरूपात तुम्हीच त्या ब्रह्मस्वरूपामध्ये आहात तुम्हीच त्या सत्ययुगामध्ये आहात पण दृष्टी जर विकसित झाली नाही शबल झाली जर विकारयुक्त झाली वासनायुक्त झाली अज्ञानयुक्त झाली तर तुम्हीच सत्य लोकातनं द्वापार युगा त्रेतायुमध्ये येतात त्रेतामधून कर्तेपणा घेता द्वापार युगामध्ये येता परत कलियुगामध्ये येता आणि अज्ञानानं जीवन जगता अज्ञानानं जीवन जगणं म्हणजे कलियुग आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला रामाचा जन्म झाला रामाले कुठे त्रेतात काय सांगितलं कर्मयोग कृष्णाने काय सांगितलं भक्तियोग आणि मग आपल्याला ज्ञानयोग असो अशा पद्धतीचा विकास आपल्या सगळ्यांचा व्हावा आणि जीवन धन्य व्हावं स्वयंचा दृष्टिकोन परिपूर्ण व्हावा अशी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपला हा कार्यक्रम आजचा आपण सगळेजण आलात आणि या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल सर्वांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि वाणीला विराम देतो सद्गुरुनाथ महाराज की